नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता ह्या मार्चमध्ये दोन हजार पंचवीसला वाहनांचे एवढे दंड वाढलेले आहेत की जिथं शंभर रुपये दंड होता तिथं हजार झालेला आहे. जिथं आता तुमचं इन्शुरन्स नसेल तरी तुम्हाला दोन हजार रुपये झाला आहे, दुसऱ्यांदा पकडलं तर चार हजार रुपये झालेला आहे. तुमची पी you see नसेल तर हजार रुपये दंड झालेला आहे. हेल्मेट नसेल तरी तुमचे हजार रुपये दंड झालेला आहे. म्हणजे एवढे मोठे हे दंड झाले. परमिट तुमचं संपलं असेल रिक्षा टॅक्सीस तर दहा हजार रुपये भरावं लागतात. लायसन नसलं तर दहा हजार रुपयाचा तुम्हाला फाईन झाला आहे. म्हणजे फाईन एवढे मोठे झालेले आहेत. आणि एक वाहतूक विभागाचं वगैरे ह्या शासनाच्या अधिकाऱ्यांचं एक मोठं दुकान बी चालू झालेलं आहे. फार लुटालूट चाललेली आहे. हे शासनाचे अधिकारी जर असे गाडी अडवली, जर त्यांना पंचवीस तीस हजार रुपयाचा फाईन दिसला तर ते मांडवलीचं प्रमाण हे जास्ती चाललेलं आहे त्यांचं. म्हणजे कारवाईच्या नावानं शून्यच ह्यांचं समजा. आता बरीचशी लोकं म्हणतात टार्गेट दिलं जातं. हे शासनाचे टार्गेट असतात, हे कुणालाही मान्य करावं लागेल. मी त्या बा त्या मताचा नाही, दंड घ्यायचा नाही किंवा काही असं. मुळात दंड वाढलेत. आणि मग हे शासनाचे अधिकारी पूर्वी कसं होतं, ते हवालदार शंभर दोनशे रुपये घ्यायचे आणि मांडवली करायचे. आता सर्वसामान्य एखाद्या जर रिक्षावाल्याला, तर परवाच्या एका रिक्षावाल्याला पकडलेला होता, त्याचे काहीतरी वीस एक हजार रुपये फाईन दिसायचा सगळा. मग त्यानं पाक रडत करत त्याला ते पाच हजार रुपये मांडवली करायला लागला. आता काय त्याच्याकडं त्याचा धंदा नाही, काय नाही, म्हणजे हे मांडवलीसुद्धा करतायत. मग तुम्हाला गाडी तरी तिकडं जप्त करा ना, मग एकच वेळ काय निर्णय असेल तो होईल. म्हणजे पुन्हा शिस्त तरी एखाद्या वेळी लागेल त्याला काही झालं तर. पण आता जनतेनं मांडवली करायसुद्धा बंद झालं पाहिजे. आणि जर ते मांडवली करायला लागले ना, आपण व्हिडिओ काढायचा व्हिडिओ काढायचा अँटी करप्शनला सांगायचं किंवा काही अशा यंत्रणा आहेत ना, अशा अधिकाऱ्यांना पकडून देणं हे आता काळाची गरज आहे. तर इथं हे होईल. नाहीतर आता मोठं दुकान चालू झालेलं आहे बघा, प्रत्येक हवालदाराच सिग्नलला थांबलेले असतात आणि मांडवली मात्र त्याचे हजार दोन हजार तीन हजाराच्या आत करत नाही. पूर्वी शंभर पन्नास रुपयाचे मांडवलीचं होतं ना. आणि मग शासनाची तिजोरी जरी हे दंड वाढवले असले, टार्गेट दिले असले, शासनाच्या तिजोरी दंड मग काय जातो, सगळ्या ह्यांच्या खिशात जातो. मांडवली करतात, फोटोसुद्धा हे डिलीट करतात, सोडून देतात मग पैसे खाऊन. जर ह्यांना पाच आणि सात आठ हजाराची मांडवली जर होत असेल दहा हजारापर्यंत, तर हवालदार कशाला तो म्हणणार कशाला सरकारला पाहिजे, टार्गेट करू पन्नास पन्नास रुपयाचे फोटो मारून. मग असले हे ह्यांचे आहेत. शासनानं अशा दोषी अधिकाऱ्यावरती निलंबन तर केलंच पाहिजे, पण जनतेनं आता कुणी घाबरायचं नाही. आपण कुठेही सार्वजनिक ठिकाणी, शासनाच्या कार्यालयात वगैरे सगळ्या ठिकाणी शूटिंग करू शकतो. आणि बिनधास्तपैकी प्रत्येकानं व्हिडिओ बनवायचा एखाद्या मिनटाचा, दोन मिनटाचा, आणि सगळीकडे व्हायरल करून टाकायचा. आणि पुन्हा मुख्यमंत्री तक्रार करायची, ह्या अधिकाऱ्यानं बघा अशी अशी मांडवली केली आहे माझ्याकडं, ह्या टायमाला पैसे आण म्हणतो. नाहीतर मग त्याला अँटी करप्शन वगैरे ह्या संस्थांच्या ताब्यात त्याला ताब्यात देऊन टाकायचं.
जाऊन द्या, त्याची नोकरी गेली तर ह्याच्याशिवाय कुठला पर्याय नाही. सर्वसामान्यांना जीवन जगणं मुश्किल झालेलं असताना दंड वाढलेले आहेत हे आता सगळ्यांना माहिती झाले. पण हवालदार समोरून बम टाकतात, अप्पर करतात. आता काय करायचं, अ बोल आता काय करायचं, लवकर सांग. ही असली ह्यांची भाषा असते आणि मग ह्याच्यात मोठ्या पद्धतीनं मांडवली हे करत असतात. तर आता प्रत्येकानं मी एवढंच आता सांगणार आहे, एक तर तुम्हाला प्रत्येक जनतेनं आक्रमक बनलं पाहिजे. प्रत्येकांच्याकडे मोबाईल असतात, बिनधास्त त्याचं रेकॉर्डिंग करायचं, त्याचा फोटो काढायचा, व्हिडिओ बनवायचा, तुम्हाला ज्या पद्धतीनं जमल तसं त्याचे दस्तऐवज जमा करायचे, प्रूफ जमा करायचे. मग प्रूफ जमा करून पुन्हा आपण तक्रार करू शकतो, आणखीन त्याच्यावरती कारवाई होते. म्हणजे शासनाच्या अधिकाऱ्यावरती आता जनतेनं आक्रमक बनलं पाहिजे की आणि ते कसे कायद्याच्या कचाट्यात गावतील, कशा त्यांच्या नोकऱ्या जातील, हे प्रत्येकानं पुढाकार घेतला पाहिजे. नुसतेच आपल्याकडे मोठे मोठे मोबाईल आहेत आणि नुसतंच म्हणायचं मला सरकारी नोकरी पाहिजे. आता सरकारी नोकऱ्या तर कुठं नाहीत, मग हे अधिकारी जरा सस्पेंड होऊन द्यात, कुठं जागा भरती पुन्हा झाली तर झाली होऊन द्या. दररोजचे दहा वीस दहा वीस पाच पंचवीस महाराष्ट्रात व्हायला पाहिजेत, पन्नास पन्नास दररोजचे सस्पेंड व्हायला पाहिजेत. म्हणजे जनतेनं आता आक्रमक बनायला पाहिजे, कारण हे आता ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या बिंदासपैकी मांडवली चाललेल्या आहेत, चाललेल्या असतात आणि मोठ्या मोठ्या मांडवली करतात हे. मग शासन नेमकं करते तरी काय? कायदा आहे, कायदा मान्य आहे, पण ह्या कायद्याच्या अनुषंगानं वाहतूक अधिकाऱ्यांच्या आजच्या घडीला एवढी मोठी लूट चाललेली आहे. पाच अन सात अन आठ हजाराच्या मांडवली न पावतीच्या, ते फोटो जरी काढला असला मग ते डिलीट करतात त्यांच्यातनं. असली अवस्था आहे. तर प्रत्येकानं आता व्हिडिओ बनवा, घाबरायचं नाही कुठली वाहन मालकाने. येईल त्या संकटाला सामोरं जायचं असतंय, संघर्ष करायचा असतोय. त्या आर टी ओमध्ये तर त्यांचा काही लोचाच असतो, जातील ते असते असते ते बी पेपरलेस सेवेच्यामुळं. पण वाहतूक अधिकाऱ्यांच्याकडनं मात्र मोठी लुटालूट चालू आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर बी करा, प्रत्येकानं शेअर करा की जेणेकरून लोकांना कळलं पाहिजे ना. आपापल्या वाहनाचे पेपर मात्र अपडेट ठेवा. आपण वाहनं चालवताना सांभाळून चालवा, वाहनं कुठेही पार्किंग करू नका, नाहीतर त्यांच्या टोचन गाड्या येतात आणि मग त्या गाड्या आणखीन घेऊन जातात. म्हणजे प्रत्येक संकट समोर आहेच, पण त्या संकटातूनच मार्ग करायचा आहे. प्रत्येक वाहन मालकानं आपापले पेपर अपडेट ठेवा सगळे, ताबडतोब बघा आपापले पेपर. आणि कुठं मांडवली करत असतील असे तर बिंदासपैकी फोटो काढायचा, व्हिडिओ बनवायचा आणि द्यायचा त्याला धरून. जाऊन त्यात होऊन जात ना सस्पेंड. काय त्यांना भ्यायचं नसतं, हे काही करू शकत नसतात. शासनाचे अधिकारी एवढे भेतात बरं का, तुम्ही फोटो बिटो व्हिडिओ काढायला लागला की लगेच ते भेतात, कारण ते लाचखोरच आहेत ना.
त्यांना काही घाबरायचं काय गरज नाही. कायद्यानं ते का अधिकार आहे प्रत्येकाला. काढायचं फोटो, त्याला उलटं तरी बोलायचं काय काम आहे. मस्तपैकी फोटो काढायचा आणि मस्तपैकी एखादा अर्ज लिहायचा आणि फोटो बिटो सकट लाच घेताना पकडून द्यायचं. जाऊन द्या नोकऱ्या यांच्या गेल्या तर. तर प्रत्येकानं आपापली वाहनं सांभाळून ठेवा. आणि आता हाय सिक्युरिटी नंबरसाठी सुद्धा मुदतवाढ मिळालेली आहे. प्रत्येकानं high security number plate online booking करा, बनवू त्या प्लेट लावून बी घ्या, नाहीतर पुन्हा हेच पुन्हा आता आता तीन महिन्याची मुदत आम्ही शासनाला पत्र दिलेलं होते की बाबा हे काम अशक्य आहे, तर तुम्ही सहा महिन्याची मुदत पाहिजे. आर टी ओवाल्याने बी प्रचार केला पाहिजे, जनजागृती केली पाहिजे. आता मुदत मिळालेली आहे तीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत. प्रत्येकानं ते आहे ऑनलाईन बु ऑनलाईनच बुक करायचे आहेत. काय कोणाला पैसे पैसे द्यायची काही गरज नाही. आणि आपापले हाय सिक्युरिटी प्लेट नंबर बी लावून घ्या. आणि मात्र आता वाहतूक अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार थांबवायसाठी प्रत्येकानं व्हिडिओ बनवले पाहिजे. आर टी ओ कार्यालयातली बिंदास बनवायचं. सरकारी अधिकारी पैसे खाण्यात पटायत असतात आणि जनतेनं आता भ्यायचं नाही, ते कितीही पटायचं असून द्यात. आपल्याकडे निदान प्रत्येकाकडे मोबाईल आहेत, व्हिडिओ तरी बना बनवा तुम्ही पैसे घेताना वगैरे अँटी करप्शनला. नंतर तुम्ही हे करा, मला असा सतावतोय म्हणून जाऊन द्या, होऊन द्या, स सस्पेंड होऊन द्या जरा सगळे अधिकारी. त्याशिवाय त्यांना बी कळणार नाही जनता काय करते ते. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.